तर चला मित्र, आता मी ऑटो पकडले आहे पर सीटच्या ना पंधरा रुपये मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता आपली सगळी मंडळी बसते. रौनक पण बाप्पाचं दर्शन घेते.
साठ रुपये.
हा, तरी बघा आता आहे ना तीन ओट्या घेतल्यात, आईने येते, सेजलने, आणि आता आपण नंदी हरासा नंदिकेश. तर मस्त पिंड पण आहे इथं. गोळा बनवत आहेत, काला कट्टा. काय सेजल, गोळा खायचा का?
ऑरेंज.
ऑरेंज.
मिक्स.
तर चला, आज टिटवाळा दौरा आहे गणपतीच्या मंदिरात. तर चला मंडळी, आता आहे ना आम्ही गाडी पकडले टिटवाळ्यासाठी कल्याणवरून. इकडे बाजूच्या वहिन्या तिकडे रवनाथ बसलाय. रवनाथ अवतार बघा जरा. तर फायनली कल्याणला पोचलोय काय, आणि आता टिटवाळा गाडीची वाट बघतोय. गर्दी बघू शकता टिटवाळ्याची. चला टिटवाळा स्टेशनला आलेलो आहे. गर्दी बघू शकता, सगळे एंड झाला इकडे गाडीचा. टिटवाळा ब्रिज सोडून आता आपण ईस्ट साईडला जाणार आहोत. तर चला मित्र, आता मी ऑटो पकडले आहे पर सीटच्या ना पंधरा रुपये मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता आपली सगळी मंडळी बसलेत, एकाच रिक्षामध्ये पाच लोक बसले आम्ही. चला गणपती बाप्पा.
आणि वाफवलंच कशात? पण तवा आहे ना कुकरचा, त्याला तेल लावायचं चारी बाजूला आणि त्याच्यात ते टाकायचं आणि कुकरला लावायचं. वाफवायचं, शिट्या काढायच्या, पाच सहा शिट्या काढायच्या आणि तळायचं आणि तळायचं. मग काय करायचं, चारी बाजूचे असे काढून घ्यायचे काढून द्यायचे आणि मग उलटी करायची.
तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, harshadsakharkar vlog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, टिटवाळ्याच्या गणपतीला आलो आणि ना सेजल आहे सोबत, आणि आपल्या लास्ट टाइम जो व्हिडिओ टाकला होता ना त्या त्यातली पण मंडळी आपल्यासोबत, म्हणजे बाजूची आपल्या बिल्डिंगमध्ये लोक आहेत. आपल्या रौनक पण मागे त्या वहिनींच्या हातामध्ये. तर चला आता ना आपण मंदिरामध्ये जाणार आहोत आतमध्ये. म्हणजे आता बघूया आतमध्ये जर दर्शन घ्यायला, म्हणजे व्हिडिओ तर काढायला मिळणार नाही आतमध्ये घाबरायचा, तरी पण आपण प्रयत्न करू. आणि आज हे बाबा पण आहेत आपल्यासोबत आणि चंदन आहे इकडे बघू शकता, चंदन आणि इकडे बाबा आहेत आपल्या पंकजाचे वडील, हे बघा इकडे. तर चला मित्र, आता ना आपण गाभाऱ्यात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर चला आता इथून एंट्री करत आहोत. आज काय गर्दी नाही तरी पण एवढी.
साठ रुपये.
हा, तरी बघा आता आहे ना तीन ओट्या घेतल्यात, आईने येते, सेजलने, आणि आता आपण आतमध्ये एंटर होणार वहिनी पण घेतले. तर चला आता आपण
साडी द्यायला पाहिजे.
हम्म. चला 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 पुढे सरकत राहा
पाणी वगैरे लागलं.
आतमध्ये.
काढून आठ बार का आलेला.
चला लेफ्टला, चला लेफ्टला, चला चला इकडून. सर्व गणेश भक्तांचे स्वागत आहे.
रौनक पण बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी उभा आहे लाईनीमध्ये. चला इथे बघा आतमध्ये मूर्ती आहे. चला दर्शन घेऊन इकडे सर्व बसलेत आपली मंडळी. चला निघायचं का आता? खूप वेळ बसलो ना. नंदी हरासा नंदिकेश. तर मस्त पिंड पण आहे इथं. बघ आपल्याला शिवस्तुती मिळते का बघूया आपण इकडे आता. तर मोरया स्वामी गृह उद्योग इकडे बघू शकता सगळी देवीच्या आरत्यांची पुस्तकं वगैरे सगळे, वास्तुशांती विधी. अरे बाप रे, हे बघ सेजल उखाणे, सेजल सेजल उखाणे, उखाणे म्हणींचं पण आहे. तर चला सेजलला शिवस्तुती मिळाली आहे. आपण शिवस्तुती घेतली इथे आणि रौनकसाठी आहे ना आम्हाला शिवस्तुती वाचायची आहे जवळजवळ एक वर्षभर तरी शिवस्तुती. तर मित्र हे बाजूला तलाव झालं ना,
उड्या टाकून आला म्हणजे उड्या टाकतात, मध्ये
आधी चालू होईल बघ ना.
ही अशी आमच्या गावी आहे, माझ्या मामाकडे जायला पलीकडे.
उतरतात कोणी.
इथे बोटिंग बघू शकता. आता इथे सर्व मंडळी भरले ना की हे एक फेरी मारून आणणार खिंडे लढवायला.
बोटिंग आता बोरिल. सगळे इमोशनल आहेत, टेन्शन आहे डोक्यावर.
खुशी खुशी काय ते गाव.
निघाली.
चला भुरभुर.
गोल गोल फिरत. परत इकडे येईल का?
पलीकडे बसायला भेटत नाही आमच्या गावी. माझ्या घराच्या
परत इकडे येईल ती.
हम्म
अशी गोल येईल मला.
भले इकडे येईल ती.
अशी अशी.
हो अशी अशी इकडे येईल, एक राऊंड मारून पैसा वसूल.
तीर्थात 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 चल तीर्थात.
फोटो काढले हे बघा इकडे.
बोटिंग असते ना, बोटिंग तिकडे.
द्यायची ना टाकून बाजू.
तर चला आता सर्वांना गोळा खायची सट लागली आहे. आता गोळा बनवत आहेत काला कट्टा. काय सेजल गोळा खायचा का?
ऑरेंज मीठ.
हम्म ऑरेंज. सगळे आता तोंडाला पाणी सुटलंय सर्वांच्या गोळा बघून.
बाबू तुम बाबा तुमच्याकडे घरा.
बाबा घ्या ना तुम्ही, काला खट्टा घ्या ना तुम्ही.
दोन पाहून येत वाटतं.
हो दोन राऊंड मारले.
काय काय टाकतं ते सांगा आम्हाला जरा. हे काय टाकलं?
काला खट्टा, ऑरेंज, रेड जेली.
हा, ही जेली टाकलं.
जेली.
नाही, हा काय
अभीच खाता. अभीच खाता मिठ्ठा.
टाकलं? चला घ्या सेजल, घ्या गोळा घ्या. तर चला मित्र, आता ना छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता वाजले जवळजवळ साडेतीन चार वाजले आम्हाला. जरा इथे बोटिंग वगैरे बघितल्या, साईडला जरा गोळा वगैरे खाल्ला आणि आता आहे ना आपण निघायची तयारीला. तर चला आता ट्रेन पकडूया आपण घरी जाण्यासाठी कल्याणला. कल्याणनंतर आपल्याला परत वांगणी जायचंय. तर चला मित्र, आजचा आहे ना शॉर्ट असा व्हिडिओ टिटवाळ्याचा तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.